S G one Marathi news.
Vakratunda Ganesh मंडळाच्या वतीनं पैठणीचा वितरण सोहळा संपन्न. दिनांक नऊ रोजी घेण्यात आलेल्या खेळ पैठणीचा उत्सव आनंदाचा या कार्यक्रमामध्ये चाळीस महिलांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी रेश्मा गायकवाड या विजेता झाल्या होत्या. त्याचबरोबर दिनांक आठ रोजी लहान मुलांसाठी घेण्यात आलेले रनिंग, लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे विविध खेळ घेण्यात आले होते. या सर्व खेळाचं बक्षीस वितरण सोहळा हा दिनांक सोळा वार सोमवार या दिवशी वक्रतुंड गणेश मंडळ या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी पैठणीच्या मानकरी ठरलेल्या रेश्माताई गायकवाड यांना केज शिवसेना शिंदे गटाच्या शहर अध्यक्षा वैशालीताई सांगळे यांच्या हस्ते ही पैठणी देण्यात आली आणि त्याचबरोबर सन्मानपत्र देखील देण्यात आले. त्यानंतर लहान मुलांनाही सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात असंख्य महिला आणि पुरुष उपस्थित होते. या सर्व विजेत्यांना वक्रतुंड गणेश मंडळाचे सर्व सदस्य प्राध्यापक संजय कोरडे, सोनू अंधारे, सागर चाळक, आकाश चाळक, पिंटू अंधारे, अमोल अंधारे, शुभम अंधारे, पवन अंधारे, मयूर अंधारे, राजपाल राऊत आणि इतर सर्व सभासदांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. एस जी वन मराठी न्यूजसाठी रणजित घाडगे, केज.